खेळांमुळे केवळ शारीरिक तंदुरुस्तीच नव्हे तर मनोबल, खिलाडूवृत्ती, संघभावना, स्वयंशिस्त विकसित होते. खेळांविषयीची मनातील जिद्द आणि सरावातील सातत्य चांगला खेळाडू घडवते, असे छत्रपती पुरस्कारप्राप्त आंतरराष्ट्रीय जलतरणपटू मिहीर आंब्रे यांनी विद्यार्थ्यांशी बोलताना सांगितले. बालखेळाडूंमधील क्रीडा कौशल्यांना प्रोत्साहन देण्यासाठी महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीच्या क्रीडावर्धिनी व बालशिक्षण इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीने आयोजित चौदाव्या मएसो क्रीडा करंडकाचे उद्घाटन आंब्रे यांच्या उपस्थितीत झाले. प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांसाठी मयूर कॉलनी, कोथरूड येथे होत असलेल्या या स्पर्धेच्या उद्घाटनावेळी महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष एअर मार्शल भूषण गोखले, नियामक मंडळाचे अध्यक्ष बाबासाहेब शिंदे, उपाध्यक्षा आनंदी पाटील, क्रीडावर्धिनी व शाळा समितीचे अध्यक्ष विजय भालेराव, मएसोचे सचिव अतुल कुलकर्णी, सहसचिव सुधीर भोसले, शाळा समिती महामात्र डॉक्टर नेहा देशपांडे, मुख्याध्यापिका अदिती कुलकर्णी, मंजुषा दुर्वे, सायली देशमुख यांच्यासह संस्थेचे व शाळेचे पदाधिकारी उपस्थित होते. मिहीर आंब्रे यांनी स्पर्धेचा शुभंकर वीर मॅस्कॉट आणि फुगे सोडून तसेच ज्योत पेटवून स्पर्धेचे उद्घाटन केले. याच शाळेचे विद्यार्थी असलेले आणि या स्पर्धेत खेळलेल्या मिहीर आंब्रे यांनी आपल्या शाळेतील आठवणी सांगितल्या.
शाळेचा प्राथमिक वयापासून विद्यार्थी आहे. मी पण आधी इथे ॲथलेटिक्समध्ये खेळायचो, मग हळूहळू मला जलतरणात अ, आवड निर्माण झाली. अ, आता हे सगळं बघता मला माझे पण जुने दिवस आठवत आहेत, जेव्हा मी इंटर स्कूलमध्ये लंगडी, डॉजबॉल, लाँग जम्प वगैरे खेळायचो. सो हे सगळे स्किल्स डेव्हलपमेंटसाठी अ, मुलांना खूप गरजेचं आहे, जेणेकरून पुढे जाऊन त्यांना राज्यस्तरीय किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावर अजून कॉम्पिटिशन्स खेळता येतील. आणि आता गव्हर्नमेंटचा पण खूप जास्ती सपोर्ट आहे आणि स्कीम्स आहेत ज्याच्या जेणेकरून स्पोर्ट्समध्ये करिअर करणं ही हेही अजून खूप जास्ती सोपं होत आहे. आणि अं, हे खूप बघायला मला छान वाटतंय की शालेय लेवलपासून ह्यांना खूप जास्ती सपोर्ट मिळतोय, पालकांचा देखील, आणि ऑफकोर्स सगळे अ, शिक्षक पण आहेत ज्यांनी खूप सपोर्ट केला आहे त्यांना. आता खेळातून ऑफकोर्स बऱ्याच स्किल्स डेव्हलप होतात, पण अ, मुलांचा जो नेव्हर गिव्हिंग ॲटिट्यूड असतो की बाबा एखादा कुठे हरलो तर ते मनात न ठेवता पुढे कसं त्याच्यातून जाता येईल आणि पुढचे कसं काय आपण प्रोग्रेस करू शकतो त्यातून, हे निर्माण होतं. आणि ऑफकोर्स फिजिकल ज्या गोष्टी असतात, कोऑर्डिनेशन असतं, बॅलन्स असतो. परत अगेन तुम्हाला आयुष्यामध्ये खूप जास्ती गोष्टी नंतर जाऊन बॅलन्सही कराव्या लागू शकतात. अ, खेळ असू शकतो किंवा अभ्यास असू शकतो. पुढे जाऊन जेव्हा तुम्ही जॉब वगैरे करता, सो त्याचंही त्यांना एक आउटलुक मिळतं की अ, कशा वेगवेगळ्या गोष्टी एका दिवसात बॅलन्स करता येतील आपल्याला आणि आपली दिनचर्या कशी सेट करता येईल.
शालेय वयातच क्रीडा संस्कृती रुजली तर आपल्याला मोठेपणी कोणताही खेळ खेळता येतो. खेळ जिंकण्यापेक्षा अधिक उत्कृष्ट कसा खेळता येईल याकडे लक्ष द्यावे, असा सल्लाही त्यांनी विद्यार्थ्यांना दिला. या स्पर्धेचे हे चौदावे वर्ष असून एकूण वीस शाळांमधून एक हजार विद्यार्थी तीन दिवस निवासी राहून खेळणार आहेत. खेळांबरोबरच विद्यार्थ्यांना मोबाईलपासून दूर नेण्यासाठी ओरिगामी, चित्रकला, वाचनकट्टा आदी नाविन्यपूर्ण उपक्रम घेतले जाणार आहेत.
Sarjansheel news.